टाकळी बुजुर्ग, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथे दत्तनाम चतुर्मास समाप्ती व दत्तमूर्ती स्थापना दिवस या निमित्ताने टाकळी बुजुर्ग येथे महंत अवधूतगिरी महाराज, मठ संस्थान बाचोटी डोंगर यांच्या उपस्थितीत सव्वा खंडी तांदूळाचे महापूजा सोहळा व तूप पोळीचे सार्वजनिक महाप्रसाद करण्यात आले. Star Marathwada माझासाठी के.एम. शेख केरूरकर.
फक्त महापूजाचा आनंद घ्यावा. एक कांजाळकर बालाजी पाटलांची, ज्यांनी 4 तास झालं पूजा मांडली, त्यांची विनंती आहे तुम्हाला. उभा टाकलेल्या सर्व बाहेरगावून आलेले असतील, गावातले असतील, त्यांना एक बालाजी पाटील कांजाळकर यांची हात जोडून विनंती आहे, खाली बसून घ्यावं, कारण का उभं टाकून तुम्हाला त्रास होत आहे. म्हणून ज्यांनी 4 तास सेवा केली त्या बालाजी पाटलाची विनंती आहे, खाली बसून घ्यावं, नाहीतर टेंडॉलमध्ये जागा आहे, इकडे येऊन बसून घ्यावं, अशी सर्वांना गावकऱ्याच्या वतीने विनंती आहे.
सद्गुरु महाराज की जय. अत्रि नंदन दत्त राजबरवा तारी जीवा भवदुस्तरे, भक्ताचा प्रतिपाळ करे सदा अनंत विघ्ने हरे.
होता दर्शन ताप दोष नसती संबोधित वर्षोने, करुणा मी तुझ भाकितो अवधूता ये आता धावुने. करुणा मी तुझ भाकितो अवधूता ये आता धावुने.
श्री मंगलमूर्ती सुंदर रूप दाविजे मजलोचनी, येई तो प्रभु राजया करी कृपा भावार्थ जाणुनी.
विलंब जरी लावशील सकया होईल प्राणहानी. करुणा मी